महाराष्ट्र मिक्स्ड नेटबॉल असोसिएशन यांच्या अंतर्गत नाशिक जिल्हा नेटबॉल असोसिएशन तसेच खाशाबा जाधव स्पोर्ट्स क्लब, गार्गी ट्रान्सपोर्ट आणि क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमानं फर्स्ट ज्युनियर मिक्स्ड नेटबॉल जिल्हास्तरीय अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. खुटवडनगरमधील वावरेनगरच्या खाशाबा जाधव मैदानावर होणाऱ्या या स्पर्धा मिक्स नेटबॉल फेडरेशनचे जनरल सेक्रेटरी संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आल्या. महाराष्ट्र मिक्स नेटबॉल असोसिएशनचे सेक्रेटरी स्वप्नील करपे, नाशिक जिल्हा नेटबॉल असोसिएशनचे सचिव अभिजित देशमुख, क्रीडा प्रशिक्षक पवन खोडे यांच्या नियोजनाखाली होणाऱ्या या स्पर्धेत जिल्ह्यातील पंधरा संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धा चुरशीच्या आणि रोमहर्षक वातावरणात झाल्या. स्पर्धकांचा उत्साह अपूर्व होता. त्यात पालक आणि क्रीडा शौकीनांची उपस्थिती लाभली होती. अंतिम सामना शायनिंग स्टार अकॅडमी आणि खाशाबा जाधव स्पोर्ट्स क्लब यांच्यात झाला. चुरशीच्या झालेल्या या लढतीत खाशाबा जाधव स्पोर्ट्स क्लब संघानं बाजी मारली. या पार्श्वभूमीवर आयोजित पारितोषिक वितरण समारंभास माजी नगरसेवक तानाजी जायभावे, मनपाच्या अग्निशमन दलाचे राजेंद्र मोरे, सचिन चव्हाण, जगदीश देशमुख, वसंत खोडे, घनश्याम चव्हाण, मंगेश वायंगणकर उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत झाल्यानंतर अभिजित देशमुख यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
जिल्हा मिक्स नेटबॉल असोसिएशन व क्रीडा भारती नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने खाशाबा जाधव स्पोर्ट्स क्लब येथे पहिली ज्युनियर मिक्स नेटबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आली होती प्रजासत्ताक दिनानिमित्त. या स्पर्धेला उत- अं, या स्पर्धेला उत्स्फूर्तपणे अं, प्रतिसाद मिळाला. एकूण पंधरा संघ सहभागी झाले. या स्पर्धा पूर्ण करण्यासाठी गार्गी transport Nashik, Mahesh Vaingankar, R C More, fire विभाग, घनश्याम चव्हाण, गार्गी ट्रान्सपोर्ट व तानाजी अप्पा जाय जायभावे यांनी सहकार्य केलं. स्पर्धा संजय पाटील सर यांच्या माध्यमातून संपूर्ण झाल्या. स्पर्धेचं सर्व नियोजन स्वप्नील करपे सर, सचिव, महाराष्ट्र मिक्स नेटबॉल असोसिएशन यांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली करण्यात आले. धन्यवाद. या स्पर्धेचे विजेते संघ खाशाबा जाधव स्पोर्ट्स क्लब दु- प्रथम आहे, द्वितीय शायनिंग स्टार अकॅडमी, तृतीय अभि स्पोर्ट्स हब. या तिन्ही संघांनी विजय मिळाला आहे.
तानाजी जायभावे आणि मान्यवरांनी विजेत्या स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या.
आयोजन अतिशय कमी वेळेमध्ये अभिजित आणि पवन त्यांच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी आयोजित केलं. आपल्या या खाशाबा जाधव स्पोर्ट्स क्लब अ, ग्राउंडवर कायम ही सर्व यांची टीम वेगवेगळे सामने भरवत असतात आणि आता ही पहिली ज्युनियर मिक्स नेटबॉल स्पर्धा या ठिकाणी यशस्वीपणे या ठिकाणी भरवली. या स्पर्धेसाठी पंधरा संघ संपूर्ण जिल्हा शहर पातळीवरून या ठिकाणी सामील झालं. त्यांचं मी प्रश्न प्रथम या ठिकाणी या ग्राउंडवर सर्वांचं मनस्वी स्वागत करतो आणि सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय पोटतिडकीने आपला खेळ खेळला आणि यशस्वी झाले, त्याबद्दल सर्वांचं मनस्वी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि असाच खेळ आपण करत राहा. या ठिकाणी चौधरी या विद्यार्थ्याचं जगदीश अभिजितने सांगितलं, हाताला लागलं पण त्याचा खेळावरचं प्रेम कमी झाल्याने अभ्यास करून खेळाला तो महत्त्व देतो, याचं विशेष कौतुक या ठिकाणी मी करतो. निश्चितच या ठिकाणी पालक पण आलेले, हे पालकांचं पण मी विशेष कौतुक करेल की पालक सुद्धा या खेळांसाठी या मुलांच्या मागे उभे राहतात, कारण नुसतं शिक्षण घेऊन उपयोग नाही तर सर्व अंगाने विद्यार्थी घडणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून या यशस्वी विद्यार्थ्यांबरोबर त्यांच्या पालकांचे पुन्हा एकदा कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि या जीत आणि पवन सर्व त्यांचे सहकारी यांचं पण मी विशेष कौतुक करतो, अभिनंदन करतो.
बॉल स्पर्धेच्या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी उपस्थित ज्या स्पर्धा संपन्न झाल्या त्याच्या समारोह प्रसंगी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व संघांचे क्रीडा शिक्षक, त्याचप्रमाणे आपल्या भागातील सर्व जे खेळाडू आहेत त्यांचे पालक, या सर्वांचं मी या ठिकाणी खाशाबा जाधव स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर क्रीडा क्षेत्रामध्ये आज सव्वीस जानेवारी भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आणि या दिवशी आपल्या या ठिकाणी या मैदानावरती अत्यंत दिवसभर चुरशीचे असे सामने आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. मुलांनी बऱ्यापैकी तयारी करून आलेले होते. एवढ्या कमी वेळामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने आज या ठिकाणी स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळाल्या, डोळ्यांचं पारणं फिटावं अशा स्पर्धा या मैदानावरती या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. मी खाशाबा जाधव स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी आपण आपल्या मुलांना या ठिकाणी खेळायसाठी पाठवत आहात, त्यांचं आपण जे बघतो की आज मोबाईलमध्ये प्रत्येकजण व्यस्त आहे, परंतु खऱ्या अर्थानं त्यांच्यामध्ये सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून मैदानावरती मुलं खेळली पाहिजेत.
आणि मग नक्कीच त्यांचा शाळेचा निकाल देखील त्याच दर्जाचा येतो, हा आमचा अनुभव आहे. आपण देखील त्यामध्ये सगळे सहभागी होतात, मुलांना प्रोत्साहन देण्याचं काम प्रत्येक पालक या ठिकाणी करत आहेत. त्याचप्रमाणे व्यासपीठावर.
स्पर्धेतील विजेता खाशाबा जाधव स्पोर्ट्स क्लब, द्वितीय शायनिंग स्टार अकॅडमी आणि तृतीय पारितोषिक अभि स्पोर्ट्स क्लब यांना पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तसेच स्पर्धेत सहभाग घेतलेल्या संघातील खेळाडूंचाही गौरव करण्यात आला. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पवन खोडे, कैलास शिंगाडा, वजद अली, युवराज शेलार, अनिकेत देशमुख, ऋषिकेश डावरे, भावेश नांद्रे, रुचिकेत सैदाणे, साहिल जाधव, रोहित जगताप, श्रावणी सांबरे, आशिष पाटे, तेजस मोरे, कीर्ती सिंग, विकी वाणी यांनी परिश्रम घेतले. Manohar Gaikwad, Disha news, Nashik.
G D gold defend, त्यानंतर डब्ल्यू डी क्रीडा केंद्रावरील उत्कृष्ट क्रीडा सेवन प्लेयर्ससाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.